या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रुग्णसेवा हीच जनसेवा असं व्रत घेऊन बोरपाडळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी झोकून देऊन काम करतात. त्यामुळेच या केंद्रानं जिल्हा स्तरावर अव्वल स्थान पटकावलं आहे, असे गौरव उद्गार अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उत्तम मदने यांनी काढले. बोरपाडळे आरोग्य केंद्राच्या सदिच्छा भेटीप्रसंगी ते बोलत होते. त्यांनी बोरपाडळे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सर्व कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं.
विस्तार अधिकारी एकनाथ जोशी यांनीही प्रशासनामध्ये योग्य समन्वय राखून उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनिया कदम यांची मुक्तकंठाने प्रशंसा केली. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सर्व विभागांचा आढावा घेतला. प्रारंभी आरोग्य सहाय्यक संपत पाटील यांनी एकनाथ जोशी यांचा सत्कार केला, तर उत्तम मदने यांचा सत्कार डॉक्टर सोनिया कदम यांनी केला. प्रास्ताविक पर्यवेक्षक गोपाळ पाटील यांनी केलं, तर अमोल घाडगे यांनी आभार मानले. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.